हो, आज जेवणात काय बनवू?
तुला जे वाटेल, तुझ्या जे मनाला येईल ते बनव.
पण काय बनवू सांगा की तुम्ही.
तुला वाटेल ते बनव, फक्त आज चपाती बनवू नको. आज फक्त पराठे बनव.
<laughs> No, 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 no.
काय ग बाई, किती वेळ लागतो का नाही. झालाय आता स्वयंपाक, मस्तपैकी भाजी झाकून ठेवते. किती वाजल्या? बारा वाजले. जेवण करायला त्यांना उठवते. अहो अहो, जेवायचं नाही, जेवण केलं की तयार, उठा की.
थांब जरा थोडा वेळ.
अहो चला ना जेवायला, झाले की पाच मिनिटं, अजून किती वेळ?
थांब, अगदी पाचच मिनिटं थांब.
मला तर भूक लागली, मरू दे. काय करावं बाय, भूक लागली. पाच मिनिटं पाच मिनिटं म्हणते ते. दोन तास झालं, दोन वाजल्या, बारापासून जेवायचं जेवायचं म्हणते तर काय ऐकणार काय नाही. आता शेवटच एकदा विचारते, जेवणार आहे का नाही जेवणार आहे? तुम्ही जेवणार आहे का नाही जेवणार आहे मला एकच सांगा.
एक दोनच मिनिटं थांब, दोनच.
जाऊ दे बाय, मी जेवण करते आणि जाऊन झोपते, मरू तिकडं, जाऊ दे मरू दे. आता ते जेव दे ना तर बसू दे, लय वेळ झाला, माझं तर जेवण झाले. फॅन लावते आणि झोपते निवांत. हम्म.
जेडे, अगं जेवाय वाढ की.
दोन तास सुद्धा तुम्ही झोपू देऊ शकत नाही आहे का नाही? इतक्या उशीर म्हणत होते जेवायचं जेवायचं, एक नाही ना दोन नाही. मी नाही वाढणार बिनणार, हाताने घेऊन खावा, मी वाढणार नाही.
ठीक आहे ठीक आहे, राहू दे, मीच घेतो आता.
No, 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 no.
जेडे, जरा मी बाहेर जाऊन येतो, काय आणायचं आहे का तुला?
आओ थांबा थांबा, आओ आपल्या दोघांची सेल्फी काढा की. ते बघू कोणाच फोन आहे? पूजा कोण आहे? कुणाच फोन आहे? हा सारखं फोन येतो जर वेळेस. काल बी आलता पुरीचा फोन, आज बी आलाय, सारखं सारखं फोन येतोय पुरींचा. कुणाचा फोन आहे? हा कोण पूजा आहे? हा
अगं पागल, ती तुझा फोन आहे, अक्कल आहे का?
माझा आहे वय.
हॅलो, हां हां, ठेव ठेव, बाय बाय. सॉरी हा, तुमच्यावर उगाच शेक खाल्ला. पण एक सांगा की तुम्ही ना सगळ्या वस्तू चांगल्या आणता, एकच वस्तू चांगली नाही आणली. सांगा बरं बघू ती कोणची आहे?
तुला.
<laughs> No, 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 no.
मला माहीतच होतं. राहू द्या.